आजपासून एसटीची सुरक्षितता मोहीम, विना अपघात प्रवासी वाहतूक करणाऱ्या चालकांचा सत्कार केला जाईल. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती आज 2 तासांचा ब्लॉक. गॅन्ट्री बसवण्याच्या कामासाठी दुपारी 1:30 ते 3:30 ब्लॉकचं आयोजन. शिक्षण क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांनाही मिळणार जुन्या पेन्शन योजनेचा लाभ. राज्य सरकारचं सर्वोच्च न्यायालयात स्पष्टीकरण. राज्यातल्या सुमारे 25,000 कर्मचाऱ्यांना दिलासा. बहुप्रतीक्षित वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्गाचं लोकार्पण सोहळा रद्द. सोहळा वर्धा की कळंब स्थानकावरती घ्यायचा या वादातनं हा सोहळा रद्द झालाय. काँग्रेसचे नेते सुनील केदार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल. तुरुंगातनं बाहेर पडल्यानंतर विनापरवानगी रॅली काढून वाहतूक कोंडी केल्याचा आरोप. वाशिममध्ये पपईला कवडी मोल दर. दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांना 3 एकर पपईवरती रोटावेटर फिरवला. वाशिममध्ये पपईला केवळ 4 ते 5 रुपये प्रति किलोचा दर. उत्पादन खर्चही निघत नसल्यामुळे शेतकरी संतप्त. वाशिम जिल्ह्यात अवकाळी पाऊस. पावसामुळे काढणीला आलेल्या तूर पिकाला फटका, तर हरभरा आणि आंब्याच्या पिकांचंही नुकसान होण्याची शक्यता. वाशिम जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी. काढणीला आलेल्या तूर पिकाला अवकाळी पावसाचा फटका. 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी नाशिक सजलं. शहरभरात विद्युत रोषणाई. भारत विरुद्ध अफगाणिस्तान यांच्यात आज पहिला T20 सामना. विराट कोहलीची पहिल्या सामन्यातनं माघार. विधानसभा अध्यक्षांचा uddhav ठाकरेंना दणका. एकनाथ शिंदेंची शिवसेना खरी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा मोठा निर्णय. एकनाथ शिंदेंची हकालपट्टी करण्याचा uddhav ठाकरेंना अधिकारच नाही. कार्यकारिणीशी चर्चा करूनच हकालपट्टी केली जाते. thackeray गटाचा युक्तिवाद अमान्य. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं निकाल वाचनात निरीक्षण. पक्षप्रमुखांचं मत म्हणजे पक्षाचं मत असं गृहीत धरता येणार नाही. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं वक्तव्य. बैठकीला हजेरी लावली नाही म्हणून आमदार अपात्र होत नाही. बैठक बोलावताना सुनील प्रभू हे प्रतोद नव्हतेच, त्यामुळे प्रभूंना अधिकार नाहीत, त्यांनी बोलावलेली बैठक अवैध. नार्वेकरांचं निरीक्षण. thackeray गटाचे आमदारही पात्र. thackeray गटाचे आमदार अपात्र करण्याची एकनाथ शिंदेंची मागणी फेटाळली. भरत गोगावलेंचा व्हीप वैध. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं विधान. संख्याबळ नेमकं कुणाच्या बाजूनं आहे याच मुद्द्यावरती निर्णय घेतला. निर्णय देताना प्रत्येक याचिकेचा विचार केला गेला. आता दिलेला निर्णय कायदेशीरदृष्ट्या टिकणारा आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं वक्तव्य. काल रात्री उशिरा मुख्यमंत्री eknath shinde मुंबई विमानतळावर दाखल. यावेळी शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून मोठी गर्दी. फटाक्यांची आतषबाजी करत शिंदेंचं स्वागत. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय म्हणजे सत्याचा आणि लोकशाहीचा विजय. रात्री उशिरा मुंबईत परत आल्यावरती मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया.
shiv sena आमदार अपात्रता निकालानंतर ठाण्यात महाविकास आघाडीकडनं बॅनरबाजी. दिवसाढवळ्या महाराष्ट्रात लोकशाहीची हत्या, बॅनरच्या माध्यमातून निकालावरती भाष्य. विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांनी दिलेला निकाल म्हणजे दिल्लीच्या मदतीनं महाराष्ट्रावरती केलेला आघात, सामनातनं निशाणा. नार्वेकरांचा निर्णय ऐतिहासिक. आमदार अपात्रता प्रकरणावरील निर्णयानंतर शिंदे गटाचे आमदार चिमण आबा पाटील यांची प्रतिक्रिया. गद्दार हा शिक्का आता कायद्यानं मिटला, पापाची फळं भोगावी लागतात, आमदार संजय गायकवाडांची प्रतिक्रिया. अध्यक्षांनी आमच्यावरती न्याय केला, मात्र thackeray गटाच्या आमदारांनी पात्र केलं, मात्र thackeray गटाच्या आमदारांना पात्र केलं, हा आमच्यावरती एक प्रकारे अन्याय. आमदार संजय गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या विरोधात आपण न्याय मागू, संजय गायकवाड यांचं वक्तव्य. हा हिंदुत्वाचा विजय आहे आणि लोकशाहीचा विजय. rahul narvekar यांच्या निकालानंतर पालघर विधानसभेचे शिवसेनेचे आमदार श्रीनिवास वनगा यांचं वक्तव्य. आदित्य ठाकरेंच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते, काळे झेंडे दाखवत असतील तर त्यांनी आत्मचिंतन करावं, मंत्री दादा भुसेंची टीका. प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादानं बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा विजय. नार्वेकरांनी कायदा आणि घटनेचं विवेचन करून शिंदेंच्या नेतृत्वाखाली कौल दिला म्हणून त्यांचे आभार. shiv sena आमदार अपात्र निकालानंतर दादा भुसेंची प्रतिक्रिया. uddhav ठाकरेंवरती ही वेळ का आली याचं त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज. बच्चू कडूंचा uddhav ठाकरेंना टोला, तर आता शिवसेनेला कर्तृत्व सिद्ध करावं लागेल, कडूंचं वक्तव्य. खासदार संजय राऊतांवरती सभागृहात हक्कभंग प्रस्ताव आणणार, भाजप नेते राम कदम यांचं विधान. राऊतांनी विधानसभा अध्यक्षांबद्दल अपशब्दांचा वापर केल्याचा राम कदमांचा आरोप. shiv sena आमदार अपात्रता प्रकरणावरती विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल ऐतिहासिक, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. लोकशाहीमध्ये आकडेवारीला महत्त्व, एकनाथ शिंदेंकडे जास्त आमदार, त्यामुळे निकाल अपेक्षित, मंत्री गिरीश महाजनांची प्रतिक्रिया. 14 आमदार अपात्र झाले नाहीत याची खंत, शिंदे गटाचे आमदार भरत गोगावलेंचा thackeray गटाला टोला. व्हीपचं पालन केलं नाही तर काय करायचं हे मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून ठरवू, गोगावलेंची भूमिका. shiv sena आमदार अपात्रतेच्या निकालानुसार खरी shiv sena मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची. आता eknath shinde हे आदित्य thackeray आणि उर्वरित shiv sena आमदारांचे पक्षप्रमुख, नितेश राणेंची प्रतिक्रिया. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल देशातल्या सर्वच विधिमंडळासाठी पथदर्शी, शहाजी बापू पाटील यांची प्रतिक्रिया. हाती धनुष्यबाण घेऊन संतोष बांगरांनी जल्लोष साजरा केला. या निर्णयामुळे सत्याचा विजय झाला. नार्वेकरांनी संविधानाला अनुसरून निर्णय दिलाय, त्यामुळे कोणत्याही न्यायालयात गेलं तरी हा निर्णय कायम राहील, बांगर यांची प्रतिक्रिया. विधानसभा अध्यक्षांनी शिंदेंसोबत न्याय केला, पण ठाकरेंसोबत असलेल्या आमदारांवरती अन्याय होणार नाही याची काळजी सुद्धा घेतली. आमदार अपात्रता निकालावरती केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची प्रतिक्रिया. गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून आम्हाला सतत गद्दार म्हटलं गेलं, पण गद्दार या शब्दाची व्याख्या काय, शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधव यांचा सवाल.
नार्वेकरांनी आरोपींची भेट घेतली तेव्हाच निकाल कळला. नार्वेकरांकडून लोकशाहीची हत्या, uddhav ठाकरेंची टीका. आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार, सुप्रीम कोर्टानं सुमोटो कारवाई करावी, uddhav ठाकरेंची भूमिका. आमची घटना जर अवैध आहे तर मग आमचे आमदार पात्र कसे, uddhav ठाकरेंचा विधानसभा अध्यक्ष rahul narvekaraंना सवाल. मूळ राजकीय पक्षासंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय म्हणजे निर्लज्जपणाचा कळस आणि लोकशाहीची हत्या करणारा, शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरेंची टीका. rahul narvekaraंकडून अपेक्षा तरी काय करणार, आदित्य ठाकरेंची टीका. तर हा निकाल म्हणजे सेटिंग असल्याचा आदित्य यांचा आरोप. लोकशाही जनता या खोके सरकारची उलट तपासणी करेल, आदित्य ठाकरेंचा निशाणा. तर यापुढे कायदेशीर लढाई लढणार, आदित्य ठाकरेंनी स्पष्ट केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान भाजपला मान्य नाही, भाजपला संविधान बदलायचंय. आमदार अपात्रता निकालानंतर आदित्य ठाकरेंचा भाजपवरती निशाणा. अध्यक्षांनी दिलेला निर्णय म्हणजे भाजपचं मोठं षडयंत्र, आम्ही सर्वोच्च न्यायालयात दाद मागू, thackeray गटाचे खासदार संजय राऊतांची भूमिका. भाजपचं षडयंत्र जरी असलं तरी shiv sena संपणार नाही, अध्यक्षांचा निकाल म्हणजे मॅच फिक्सिंग, राऊतांचा हल्लाबोल. आमदार अपात्रतेच्या निकालानंतर संजय राऊतांनी काढली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची अवकात, कोण eknath shinde असं म्हणत शिंदेंवरती राऊतांचा हल्लाबोल. सत्ताधाऱ्यांना निकालाबाबत आधीच कल्पना होती, त्यांना ध्वनित करण्यात आलेलं होतं, शरद पवारांचं वक्तव्य. अध्यक्षांनी दिलेला निकाल न्यायालयीन नाही तर राजकीय निवाडा, शरद पवार यांची टीका. नार्वेकरांची सुप्रीम कोर्टात गाईडलाईन बदलल्याची टीका. uddhav ठाकरेंना कोर्टात जावं लागेल, सुप्रीम कोर्टातच ठाकरेंना न्याय मिळेल, शरद पवारांचं वक्तव्य. विधानसभा अध्यक्षांच्या आदेशानंतर कुणाच्या मनात सरकारच्या स्थैर्याबद्दल शंका उपस्थित होण्याचं कारण नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ठाकरेंना टोला. हा निकाल uddhav ठाकरेंच्या विरोधात जाणार याबाबत काही शंका नव्हती. नार्वेकरांनी संपूर्ण दबावात निर्णय दिलेला आहे, त्यामुळे आता लगेचच सर्वोच्च न्यायालयात जाणं गरजेचं, जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य. कुणाचाही जय किंवा पराजय हा नाही, केवळ सत्ताधाऱ्यांच्या निर्ढावलेपणावरती आणि दूषित राजकारणावर विधानसभा अध्यक्षांनी शिक्कामोर्तब केलाय. अजून जनतेच्या न्यायालयात न्याय शिल्लक आहे, अमोल कोल्हेंचं ट्विट. आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल महाराष्ट्राच्या लोकशाही परंपरेला काळीमा फासणारा आणि संविधानाची पायमल्ली करणारा, नाना पटोलेंचं वक्तव्य. विद्यमान राजकीय व्यवस्था पाहता विधानसभा अध्यक्षांचा निर्णय अनपेक्षित नाही, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांची प्रतिक्रिया.
खोदा पहाट निकला चुहा असा निकाल खासदार सुप्रिया ही प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळेंनी दिली आहे. सगळेच पात्र आहेत, मग लढाई कशासाठी, सुळेंचा सवाल. भिवंडी शहरामध्ये शिवसैनिकांचा जल्लोष, फटाक्यांच्या आतषबाजीसह पेढे वाटत कार्यकर्त्यांकडून निर्णयाचं स्वागत. नागपूरमध्ये शिवसेनेच्या कार्यालयासमोर शिवसैनिकांकडून आनंद साजरा. धंतोली परिसरात ढोलताशाच्या गजरात कार्यकर्त्यांकडून निर्णयाचं स्वागत. कोकणातही फटाक्यांची आतषबाजी करत शिवसैनिकांचा जल्लोष. वेंगुर्ल्यात मंत्री दीपक केसरकरांच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. रत्नागिरीमध्ये उदय सामंतांच्या कार्यालयासमोर शिवसैनिकांचा जल्लोष. एकनाथ शिंदेंच्या नावाचा जयघोष करत निर्णयाचं स्वागत केलं गेलं. अमरावतीच्या दर्यापूरमध्ये डीजे लावत शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. यावेळी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल अडबर्ट यांच्यासह शेकडो शिवसैनिकांची उपस्थिती होती. विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर सिंधुदुर्गात thackeray गट आक्रमक. कणकवली चौकात मुख्यमंत्री आणि rahul narvekar आंच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. भंडाऱ्यामध्ये शिवसेनेचा जल्लोष, फटाक्यांची आतषबाजी आणि ढोलताशांच्या गजरात पेढे भरवून आनंदोत्सव साजरा. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाचं अकोल्यामध्ये स्वागत. आमदार बजोरिया यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांचा जल्लोष. नार्वेकरांच्या निर्णयाचा ठाण्यातल्या thackeray गटाकडनं निषेध. चिंतामणी चौकामध्ये निषेध आंदोलन करण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्यांना ठाणे पोलिसांनी रोखलं. shiv sena आमदार अपात्रतेच्या निर्णयानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे आणि thackeray गट आमने सामने. शिंदे गटानं जल्लोष केला तर thackeray गटानं निषेध नोंदवला. वर्ध्याच्या पुलगावमध्ये thackeray गटाकडनं बसची तोडफोड. thackeray गटाचे जिल्हाप्रमुख आशिष पांडेंसह कार्यकर्त्यांनी बसवरती दगडफेक केली. पिंपरी चिंचवडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर thackeray गटाचं आंदोलन. सरकार आणि विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात घोषणाबाजी. अरबी समुद्रात डॉल्फिनसह पॉर्पोइज या दुर्मिळ माशांचा वावर. पालघरच्या घिवली इथल्या मच्छीमारांच्या जाळ्यामध्ये 2 पॉर्पोइज मासे अडकले. दोनही माशांची समुद्रातनं सुखरूप सुटका. बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झालेला आहे आणि यासोबतच बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन थोड्याच वेळात परत.